नाशिकबद्दल, छगन भुजबळ साहेबांबद्दल आणि खास करून त्यांनी जी काय माघार घेतली, कदाचित मनोज जरांगेचा इफेक्ट असो किंवा भाजपने त्यांचं नाव चालवलं आणि नंतर घात करणारी भूमिका असो किंवा अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ह्यांनी त्यांना गाजर दाखवलं की तुम्हाला लोकसभा लढवायचे. मात्र अचानक चार आठवडे झाले तरी फक्त चर्चा चर्चा चर्चा, नाशिकच्या लोकसभा उमेदवाराचं गुऱ्हाळ काय संपत नाही. आणि बिचाऱ्या छगन भुजबळ साहेबांनी अचानक माघार घेतली. या मागचं षडयंत्र काय, या मागचा बोलवता करविता धनी कोण आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमच्या लक्षात असेल तर जाणीवपूर्वक भुजबळांना टार्गेट केलं जातंय, म्हणून कदाचित भुजबळ साहेबांनी माघार घेतली असावी. जसं काय खासदारकीचा राजीनामा दिलाय अशा आविर्भावात भुजबळ साहेब बोलत होते. ते त्यांच्या पक्षाचं काम करत होते. त्यांच्या नेत्यांनी जी काही वेळ काढूपणा केला त्याच्याबद्दल ते नाराज होते. पण भुजबळ साहेबांनी एक गोष्ट मान्य केली आहे आणि त्या विषयावर मी त्या ठिकाणी बोलायला आलेलो आहे. भुजबळ साहेब स्वतः जाहीर पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्रासमोर एक गोष्ट मान्य करतात की जो महाविकास आघाडीचा उमेदवार डिक्लेअर करण्यात आलेला आहे, शिवसेनेचा ठाकरे साहेबांनी जो उमेदवार दिलेला आहे तो उमेदवार कामाला लागला. तीन आठवड्यात गाव, वस्त्या, खेड्या पाड्यात सगळ्या दलितांच्या घरापर्यंत पोहोचला, मराठ्यांच्या घरापर्यंत पोहोचला, ओबीसींच्या घरापर्यंत पोहोचला, मायनॉरिटींच्या घरापर्यंत पोहोचला. सगळ्या लोकांना शिवसेनेच्या उद्धव ठाकरे साहेबांच्या लोकांनी प्रचार करून त्यांच्या बऱ्यापैकी जमेच्या बाजू ज्या जे काही प्रचाराच्या फेऱ्या असतात त्या बऱ्यापैकी लांब लांबच्या कदाचित त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि महाविकास आघाडीचा संयुक्त सगळ्या पक्षांची जी ताकद नाशिकमध्ये आहे त्याच ताकदीला प्रमाण मानून आणि कदाचित जरांगे पाटलांनी जे इंजेक्शन मारलेलं आहे ते इंजेक्शन लक्षात घेता भुजबळ साहेबांनी पडेल ह्या भीतीनं, नाचक्की होईल या भीतीनं शंभर टक्के माघार घेतलेली आहे. बरं, भुजबळ साहेबांच्या घरात भुजबळ ह्या नावावर निवडणूक लढवायला दुसरं कोणी तयार नव्हतं का? तर शंभर टक्के होतं. कुणाची इच्छा नव्हती का? तर भुजबळ साहेबांनीच प्रेसमध्ये आत्ता सांगितलं की समीर भुजबळ हे तयारच आहेत नाशिकमधून लोकसभा लढवायला. पण तुम्ही ज्या पद्धतीनं उमेदवारी जाहीर करत नाही. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, चर्चा, संवाद, वरिष्ठ, खालचे, विरोधी पक्ष, मग महायुतीतले पक्ष, महाविकास आघाडीतले पक्ष, एकमेकांची टीका युद्ध सुरू आहे. आणि मोदी साहेबांचे आभार मानताना, त्या अमित शहा साहेबांचे आभार मानताना किंवा अजून कोण असतील भाजपचे ज्येष्ठ नेते नड्डा जी, त्यांचे आभार मानत असताना दिल्लीमध्ये भुजबळांच्या नावाची चर्चा झाली. फक्त भुज काही पक्षातल्या आणि त्यांच्या पक्षातल्या ठराविक लोकांनी तरी सुद्धा खो घातला आहे. असं ज्यावेळेस भुजबळांच्या लक्षात आलं त्यावेळेस भुजबळांना वाटलं की आपली उमेदवारी काय जाहीर होत नाही. आणि भुजबळांची झालेली पंधरा वीस दिवसातली नाचक्की, उमेदवार आहे, उमेदवार आहे, उमेदवार आहे, नाव काय डिक्लेअर होत नाही. म्हणजे काल प संध्याकाळपर्यंत ज्यावेळेस श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची उमेदवारी भाजपने चार दिवस तिकिटासाठी वेटिंगला ठेवून बैठक देऊन नंतर जाहीर जर केलेलं असेल, ते सहज मी म्हणू शकतात, नाहीतर मी चाललो शरद पवारांकडे, दुसरा पर्याय नाही. आणि मग ही जर परिस्थिती असेल, ही जर राजकीय इच्छाशक्ती इच्छाशक्ती अशा पद्धतीने घडलेली असेल तर भुजबळांना माघार घ्यायला लागणं, भुजबळांनी माघार घेणं आणि भुजबळांनी निवडणूक न लोकसभा लढवण्याचा निर्णय घेणं हे बॅकफूटवर आलेलं सगळ्यात मोठं राजकारण आहे, हे एकदा समजून घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, भुजबळ साहेब असतील किंवा त्यांच्यासोबत जे काही इतर कार्यकर्ते असतील दोन चार, त्यांना ही गोष्ट नक्की माहिती आहे, त्यांनीच मीडियासमोर प पसरवली आणि भुजबळ साहेबांनी मान्य केलं की माझ्यापेक्षा तुम्ही व्यवस्थित माहिती सांगताय, तुमच्या तुमच्याकडे जे इनपुट्स आहेत, तुमच्याकडे जे गुप्त यंत्रणा आहे, कदाचित तीच यंत्रणा योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य क्षणाला काम करते, म्हणून कदाचित भुजबळ साहेबांचा पत्ता कट झालेला असावा. मित्रांनो, चर्चा करा. ह्याच भुजबळांनी आणि मनोज जरांगे पाटलांनी एकमेकांवर जे काही टीका केल्या, जे काही टिप्पण्या केल्या, एकमेकाचे वाभाडे काढले, या सगळ्या गोष्टीचा मराठा विरुद्ध ओबीसी वाद लावण्याचा प्रयत्न झाला. या सगळ्या गोष्टीचा प्रत्यक्ष उमेदवारीशी काही संबंध आहे का? काडीचाही संबंध नाही, काडीचीही चर्चा होत नाही त्यांच्यात आपल्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सध्या एक विचित्र राजकारण सुरू आहे आणि त्या राजकारणाचे बळी सर्वसामान्य माणसं पडतायत, हे फार डेंजर आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत युतीचा तिढा संपत नाही तोपर्यंत महाविकास आघाडी अर्थात त्या त्या पक्षाचे उमेदवार, मग ते शरद पवार साहेबांचे असू द्या, उद्धव ठाकरे साहेबांचे असू द्या किंवा अन्य कुणाचे किंवा काँग्रेसचे म्हणूया, त्यांचे असू द्या, यांचे उमेदवार किंवा मतदार किंवा प्रचारक हे ताकदीनं ते जिंकून येणारच आहेत या पद्धतीनं प्रयत्न करत आहे. कदाचित त्यांनी बेलके साहेबांसोबत सगळे त्या ठिकाणी चर्चा करून त्यांनी जी काही घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता त्याच्यामध्ये कदाचित ते यशस्वी झाले. आम्ही मात्र चर्चा करतोय, चर्चा करतोय, चर्चा करतोय. म्हणजे मी म्हाड्याचं उदाहरण याच्यासाठी दिलं, म्हणजे बेलके किंवा मोहिते किंवा हे बाकीच्या गोष्टींचं जे संघर्ष होत आहे तसाच छगन भुजबळांचा आणि मग तिथले स्थानिक हेमंत गोडसे साहेब असतील किंवा इतर लोक जे फक्त बांधावर उभं राहून जनावर हाकण्याचा किंवा त्यांच्याकडे लक्ष ठेवण्याचा कार्यक्रम सुरू आहे किंवा करतायत, ते अत्यंत जबाबदारीची, जाणीवपूर्वक विचार करण्याची आणि विचार करून चांगला निर्णय घेण्याची गोष्ट आहे. परंतु ती सध्या सुट्टीच्या आत्ताच्या दिवसामध्ये शक्य नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. पण मला एवढंच म्हणायचं आहे, मी कशासाठी आपल्यासमोर आलोय की भुजबळ साहेब तुम्ही कितीही पक्ष बदला, नेते बदला, भूमिका बदला, विचारधारा बदला, पण माणसं मात्र तुम्ही जर सतत पक्ष बदलत राहिले तुमच्या पाठीशी येणार नाही. पण ज्यांच्या पाठीशी मास लीडर आहे, मग ते बाळासाहेब आंबेडकर असतील, छगन भुजबळ साहेब असतील, अशा लोकांनी एका कॉमन मिनिमम प्रोग्राममध्ये बसून चर्चा ठरवून हे केल्या पाहिजेत, अशी साध्या भाषेत माझी या माध्यमातून विनंती आहे. कारण बाकी तुम्ही सुज्ञ आहे, भुजबळांचा विषय झालेला आहे, भुजबळांना सांगितलंय की तुम्ही आता शांत बसा. आता भुजबळांनी ठरवायचंय की ते शांत बसायचं. मला काल परवा मी एक बातमी वाचली होती की काही असू द्या, भुजबळ जर उमेदवारी देणार असेल तर आम्ही आमचं काम करू म्हणून जरांगे पाटील किंवा त्यांच्या लोकांनी ते शेअर केलं होतं. साहेब, ही निवडणूक देशाच्या निवडणुकीची आहे, आरक्षणाचा प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे, पण भुजबळ निवडून आले नाही पाहिजे, तिथं महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून आला पाहिजे. ही तर तुमची पण माफक अपेक्षा आहे, सगळ्यांची माफक अपेक्षा आहे. त्या कष्टाला आपण उतराई होऊ. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.